Audio Jungle. Audio Jungle.
20 तारखेला स्थानिक गुन्हे शाखा यांना गुप्त माहिती मिळाली की एक आरोपी सोन्या चांदीचे दागिने घेऊन विक्री करता जात आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे 2,61,000चे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याचे सांगितले. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन पुन्हा विचारपूस केली असता त्यांनी तळोधी पोलीस स्टेशन तळोधी येथून एकूण 5 घरफोडीचे गुन्हे, नागभीडचा 1, सावलीचे 1, वोराचे 3, मूलचा 1 व भद्रावतीचे 1 असे एकूण 12 गुन्हे ची कबुली दिली व त्याच्याकडून एकूण 19,10,000 रुपयाचा सोन्या चांदीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपासासाठी आरोपीला आम्ही आता पोलीस स्टेशन तळोधीच्या ताब्यात देत आहोत.